महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या 3 महिन्यांपासून वेगवेगळ्या घडामोडी घडतात, त्याला कारण ठरलं जाते ते केंद्रातील भाजपचं सरकार. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा राजकीय भूकंप, 6 बड्या नेत्यांचा उद्धव ठाकरेंना अखेर जाहीर पाठिंबा, तर ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करण्याचे सर्वात मोठे मित्रांनो प्रयत्न. बघूया नेमकी काय बातमीत, कोणतं ठिकाण, कोणत्या दिवशी आणि कोणत्या तारखेला ठाकरेंची शिवसेना होणार प्रवेशित. बघूया सविस्तर नेमकी बातमी काय आहे. केंद्रामध्ये सध्या मोदी सरकारला अतिशय खडतर प्रवास सुरू करावा लागतोय आणि याच दृष्टीनं उद्धव ठाकरेंची गरज भाजपला या ना त्या कारणाने अखेर पडलीच. ज्या ठाकरेंची शिवसेना फोडली, ज्या ठाकरेंच्या शिवसेनेचे 2 तुकडे केले, ज्या शिवसेनेला आपण पक्ष आणि चिन्हापासून वंचित ठेवलं, आज तोच पक्ष भाजपला जवळ करावासा वाटतोय. त्याचं महत्वाचं कारण म्हणजे ठाकरेंनी दाखवलेला संयम, ठाकरेंनी दाखवलेली मेहनत, जिद्द या सगळ्या घडामोडी पराकोष्टीला गेल्या आणि उद्धव ठाकरेंचा आवाज आज महाराष्ट्रापासून दिल्लीपर्यंत घुमल्याचं आपण पाहतोय. मित्रांनो, सत्तेची समीकरणं काही करू शकतात, कोणालाही सत्तेबरोबर कधी घेऊ शकतात. अगदी त्याच बरोबर आता घडताना दिसतंय. केंद्रातील सत्ता भाजपची डळमळायला लागली आहे. काही नेते नव्हे, तब्बल 28 खासदार भाजपची सत्ता जाण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न सुरू झाले आहेत. केंद्रातून भाजपला हटवण्याच्या हालचाली जोरात सुरू असतानाच इकडे इंडिया आघाडी प्रयत्न करत असतानाच मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुकांमुळे केंद्रात भाजपला जबर धक्का बसणार आहे. चंद्रबाबू नायडू आणि इकडे नितीश कुमार या दोन नेत्यांनी भाजपची केंद्रातील हवा टाईट केल्याचं चित्र आज सध्या मितीला खूप मोठ्या तणावात केंद्रातील भाजप नेते आहेत. मित्रांनो, त्या नेत्यांना उपराष्ट्रपती किंवा त्या नेत्यांना कोणतंही मोठं पद देण्यासाठी भाजपा राजी आहे, मात्र नितीश कुमारांना पाहिजे त्यांचा बिहार. बिहारसाठी निधी पाहिजे 16 ते 20 हजार कोटी रुपये बिहारला निधी द्या तरच सत्तेबरोबर येतो, असं समीकरण सध्या नितीश कुमारांनी भाजपला दाखवल्यास दिसतंय. नव्हे तर बिहारमध्ये स्वबळावरती लढणार असा जर निर्णय झाला तर लालू यादव आणि नितीश कुमार दोघेही बिहारमध्ये सत्तेमध्ये राहतील, भाजप मात्र सत्तेपासून वंचित राहील आणि केंद्रातील सत्ता देखील सध्या जायला लागली आहे.
याचंच कारण मित्रांनो, नितीश कुमार वेळोवेळी भाजपला दगा देतात हे माहीत असून देखील त्यांना जवळ केलं, कारण की ठाकरेंना पुन्हा दूर करायचं होतं. आता ठाकरेंना जवळ करायचंय का तर नितीश कुमार दूर पळतायत. इकडे चंद्रबाबू नायडू देखील भाजपला मोठी मागणी करतायत, तेलंगणामध्ये मुख्यमंत्री आमचाच राहील, तेलंगणा राज्याला स्पेशल 6,000 कोटींचा निधी पाहिजे. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी सत्तेच्या केंद्रस्थानी असताना भाजपाला मात्र खूप मोठ्या टेन्शनमध्ये घेऊन जात आहेत. इकडे उद्धव ठाकरेंची गरज भाजपला का भासते? ठाकरेंकडे आहेत 9 खासदार, एकनाथ शिंदेच्या सेनेचे 8 खासदार. ठाकरेंना केंद्रात सत्तेत सामील केलं तर शिंदे सेनेचे सगळे खासदार उद्धव ठाकरेंच्या बाजूने देखील येऊ शकतात. शिंदे सेना महाराष्ट्रात देखील तशी भाजपला कोणत्याही प्रकारे उपयोगी पडत नाही. तर ठाकरेंचे 20 आमदार घेतले तरी देखील महाराष्ट्रातलं सरकार शाबूत राहू शकतं. हा भाजपने बेरजेचा अभ्यास अतिशय व्यवस्थित केल्याचं जाणवत आहे. केंद्रातील सत्ताही राहते, महाराष्ट्रात देखील सत्ता राहते आणि उद्धव ठाकरेंना देखील जवळ करण्यात भाजपा यशस्वी होते. या सगळ्या घडामोडी घडत असताना मित्रांनो, देशाचं राजकारण भाजपला अजून खूप वर्ष करायचंय, त्यासाठी कडवट हिंदुत्ववादी असणारा उद्धव ठाकरेंचा चेहरा भाजपसोबत असणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये ठाकरेंना जवळ करण्याचे मनसुबे भाजपा आखत आहे. उद्धव ठाकरे आगामी काळात कोणता निर्णय घेतील हे तेवढंच महत्त्वाचं ठरेल. मात्र आपली शिवसेना आणि आपला पक्षचिन्ह पुन्हा मिळवण्यासाठी ठाकरेंनी जर हा निर्णय घेतला तर नवल वाटायला नको. त्यामुळे आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे भाजपसोबत जाणार का हा जरी अवघड विषय वाटला तरी देखील राजकारणामध्ये शक्य अशक्य असं काही नसतंय. राजकारणात सगळ्या गोष्टी माफ असतात. पुन्हा एकदा शिंदे सेनेला बाहेर लोटण्यासाठी उद्धव ठाकरे आणि भाजपा एकत्र येऊ शकतात, राज ठाकरेंना देखील सोबत घेऊ शकतात. मित्रांनो, या घडामोडी महाराष्ट्राच्या राजकारणात आगामी काही दिवसात घडू शकतात. नक्की यावर आपला अभिप्राय काय, नक्की आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्राच्या राजकारणात नेमकं चाललंय काय, ठाकरे विरुद्ध एकनाथ शिंदे, कोण बाजी मारेल, प्रतिक्रिया द्या.